nashik मुंबई आग्रा महामार्गावर विनयनगर जॉगिंग ट्रॅकजवळील बोगद्यालगत एका कारने अचानक पेट घेतल्याची घटना घडली आहे. MH 41 V 7224 क्रमांकाच्या हुंडाई कारने अचानक पेट घेतल्याने वाहन चालकाची एकच धावपळ उडाली. वेळेची जाणीव ठेवून वाहन चालकाने प्रसंगावधान राखत गाडी रस्त्याच्या कडेला घेतल्याने मोठा अनर्थ टळला. मात्र कार संपूर्ण जळून खाक झाली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ अग्निशामक दलाला संपर्क साधला. काही वेळातच अग्निशामक दलाचा एक बंब घटनास्थळी दाखल झाला आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. दरम्यान नेमकी आग कशामुळे लागली हे स्पष्ट झाले नसून प्राथमिक अंदाजानुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे बोलले जाते. Dainik Bhramar, Nashik.